नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आपण बऱ्याचदा ऐकतो किंवा वाचतो की चांगल्या गोष्टींची किंमत करा, परंतु चांगल्या अन्नाची आपण किती किंमत करतो हो, सांगा बरं. तर आता तुम्ही म्हणाल हे काय आता मध्येच. तर त्याचं झालं असं की मागच्या काही दिवसांपूर्वी आमच्या कंपनीमध्ये ना ख्रिसमस सेलिब्रेशन झालं. तर अर्थात ख्रिसमस पार्टी होती, तर सर्व एम्प्लॉईजसाठी कंपनीने उत्तम दर्जाचं जेवण सुद्धा ठेवलं होतं. पार्टी सेलिब्रेट करून झाली, सर्व लोक आपापल्या घरी गेले जेवण झाल्यानंतर, आणि मी थोडीशी एक्स्ट्रा थांबली होते. तर बघितलं बरंचसं जेवण उरलं होतं. आता माझ्या डोक्यात विचार आला की हे बहुतेक फेकूनच देतील एवढं जेवण. मॅनेजमेंटमधल्या काही लेडीज होत्या, तर ते जेवण जे आहे ते एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक केलं आणि त्या घेऊन गेल्या. तर मीही निघून आले घरी आणि दुसऱ्या दिवशी मग ॲज युजल कंपनीमध्ये गेले, मेल ओपन केले आणि एक मेल आला होता की कालचं जे अन्न आहे ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे आणि ते चांगल्या कंडिशनमधलं आहे आणि तुम्ही हवं असेल तर लंचमध्ये तुम्ही ते घेऊ शकता किंवा एन्जॉय करू शकता. आणि मला ते तो मेल बघून एवढा आश्चर्याचा धक्का, कारण मी काल इमॅजिन केलं होतं की आता हे फेकून देतील, तरी सुद्धा ते कंटेनरमध्ये त्यांनी पॅक केलं होतं, पण मला अंदाज नव्हता की ते काय करणार आहेत. त्याचा खरा ट्विस्ट जो आहे ना त्याच्यानंतरच आला, कारण कंपनीमधल्या बऱ्याचशा एम्प्लॉईजनी त्या दिवशी जेवण ऑर्डर केलंच नाही. ऑलमोस्ट बऱ्याचशा एम्प्लॉईज आणि मॅनेजमेंटमधल्या लोकांनी सुद्धा ते जे जेवण होतं ते आनंदाने एन्जॉय केलं. ते बघून जे काही मला आश्चर्य वाटलं आणि मला आपल्या लहानपणीची आठवण झाली, कारण की लहानपणी आमच्या घरी बऱ्याचदा शिळा म्हणजे भात उरायचा किंवा पोळी उरायची, तर दुसऱ्या दिवशी आई आमची फोडणीचा भात किंवा फोडणीची पोळी करायची. आणि इथे ते पण त्यावेळेस आपल्याला ते काही वाईट किंवा अनहेल्दी असं कधी वाटलं नाही, परंतु इथे जो काही तो संस्कार बघितला की बापरे अन्न वाचवण्याचा किंवा शिळं अन्न सुद्धा अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणून या लोकांनी ते एन्जॉय केलं. कारण की जर्मनीसारख्या प्रगत देशामध्ये जिथे वेळेची आणि पैशाची खूप किंमत आहे, या ठिकाणी सुद्धा असे संस्कार जपले जातात आणि कदाचित हे सुद्धा एक त्यांच्या प्रगतीचंच कारण असणार आहे असं मला वाटलं. पण एका गोष्टीचं मात्र वाईट वाटलं, कारण की आपल्याकडे आजकाल खूप कन्सेप्ट बदलत चालले आहेत भारतामध्ये, की शिळं अन्न खाणं म्हणजे हे अनहेल्दी आहे, आरोग्यासाठी हे चांगलं नाही, असं आजकाल खूप फंडे आलेले आहेत. आणि बऱ्याचशा लग्नामध्ये, पार्टीजमध्ये किंवा मोठ्या मोठ्या समारंभांमध्ये सुद्धा बरंचसं अन्न जे आहे ते टाकून देण्यात टाकून दिलेलं आहे, मी बऱ्याचदा पाहिलेलं आहे. त्यामुळं मला जर्मनीसारख्या देशाचा हा संस्कार बघून खरंच खूप बरं वाटलं. आणखीन लहानपणीच्या फोडणीच्या भाताची आणि फोडणीच्या पोळीची आठवण झाली. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा प्रसंग आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुमच्याकडे शिळं अन्न खाल्लं जातं का आणि तुम्ही त्याचा कुठला प्रकार करता हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर काही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ असे जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. परत भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसहित. तोपर्यंत auf Wiedersehen.